अपघात झाला की आपण थांबतो आणि प्रत्येकाला वाटतं की या जखमेला उचललं पाहिजे. ते कुणाला वाटतं? आपल्या आतल्या माणसाला वाटतं. पण आपल्या बाहेर एक माणूस असतो. प्रत्येकामध्ये दोन माणसं आहेत, एक अंतर्मन आणि एक बहिर्मन. तर बाहेरचा माणूस सांगतो की आता ॲम्ब्युलन्स येईल, त्याला घेऊन जाईल, तू बसून राहा, तुझी गाडी खराब होईल. आपण त्या जखमी माणसाला उचलत नाही. म्हणजे बाहेरचा माणूस आपल्या आतल्या माणसाला दाबतो. आपण हॉटेलमध्ये कुठंतरी नाश्ता करतोय, समोर एखादं भिकाऱ्याचं पोर, त्याच्या चेहऱ्यावर भूक आहे, आपण त्याच्याकडं पाहतो, आपला आतला माणूस जागा होतो आणि सांगतो की याला काहीतरी दिलं पाहिजे. पण आपला बाहेरचा माणूस सांगतो तुझी प्रतिष्ठा जाईल, बाकीचे देतील, तू खाली पाहून का होईना खात राहा. म्हणून आपला आतला माणूस बाहेरचा माणूस कधीच वर येऊ देत नाही. एसटीमध्ये आपण बसलेलो असतो, एखादी आजी उभी असते, खड्डा आली की ती कधी पडेल याचा भरोसा नसतो. प्रत्येकाचं अंतर्मन सांगतं हिला जागा दिली पाहिजे, फक्त सांगतं, आपण उठत नाही. बहिर्मन त्याला सांगतं दुसरा जागा देईल, तू बसून राहा. म्हणजे आपला आतला माणूस कायम जागा असतो, पण बाहेरचा माणूस त्याला कधीच वर येऊ देत नाही. यजुर्वेद सारखा एखादा माणूस असा असतो की ज्याचा आतला माणूस बाहेर आलेला असतो, म्हणून आज त्याच्या हातून एवढं काम घडलेलं असतं. आणि ते हा प्रयत्न आजूबाजूला करतायत, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. खूप वर्षापासून आपण ही व्याख्यानमाला घेताय. व्याख्यानाची जागाही चांगली आहे, जागा मोकळी आहे, म्हणजे तसं श्रोत्यांना बंधन नाही, आपण बसावंच. बंदिस्त हॉल असल्यावर अनेकांना अडचण येते. त्यात अनेक जण सावधगिरी म्हणून मागे बसलेले असतात, कारण वक्ते कसे असतील याचा भरोसा नसतो. पुढं बसलेले धाडसाने बसलेले असतात, कारण अचानक वक्त्यानं जर त्यांच्याकडे पाहिलं तर त्यांनाही चेहरा असा करावा लागतो की चांगलं चाललेलं आहे. ते वक्ता गेल्यावर विचारतात यजुर्वेदला नेमकं कुठून यांना आणलं होतं. त्यामुळं सगळ्या वक्त्यांचे प्रकार आपल्याला माहीत असतील. कौस्तुभ बोलत होता मागाशी, मी त्याचं नाव विचारून घेतलं. मला वाटतं इतके दिवस जे व्याख्यानं चालले त्यातून निर्माण झालेला हा कौस्तुभ आहे. म्हणजे काही दिवसांनी तुम्हाला बाहेरचा वक्ता बोलवण्याची सुद्धा गरज पडणार नाही अशी परिस्थिती. कौस्तुभचं सगळं त्यानंच केलं, स्वागतगीत सुद्धा तोच म्हटला. आणि मला वाटतं असाच मुलगा आता पाहिजे. पाहुण्याचं स्वागत, स्वागतगीत तोच म्हणतोय, आभारही तोच मानतोय आणि पाहुण्यांना वाटं सुद्धा तोच लावतोय. म्हणजे शाळेत येणारे पाहुणे जरा सुसह्यपणे परत जातील, म्हणून त्याचंही कौतुक. आमच्या दोन भगिनी आता पैलवान होत आहेत, त्यांचंही कौतुक. मला हेवा वाटतो त्यांचा. त्यांचे वडील आई इथं आलेले होते.
त्यांना घडवणारे गुरु इथं आलेले होते. एक वेगळं वातावरण आपल्या या एरंडोलचं आहे हे पाहून मला अतिशय आनंद वाटला. आणि कौस्तुभनं सांगितलंय, सुखदुःखाच्या गोष्टी त्यानं सांगितल्या काहीतरी. मला वाटतं आज पहिला आनंद हा आहे आपल्या दृष्टीनं की तुम्ही ऐकायला आणि मी बोलायला इथं आहोत. कारण मधले 2 वर्ष अत्यंत भयंकर गेले कोरोनाचे. ज्यांना बेड मिळालं ते गेले, ज्यांना मिळालं नाही ते वाचले, असंही झालं त्या काळामध्ये. ज्याच्या त्याच्या सुदैवाचा दुर्दैवाचा तो भाग होता. परंतु ही महामारी पहिल्यांदाच आपल्याकडे आली का? ही दर 100 वर्षानं येते. म्हणजे 1820 साली आपल्याकडं स्पॅनिश फ्लू नावाचा एक प्रकार आला होता. म्हणजे ते अमेरिकन सैन्य आगगाडीतून फिरलं जगभर आणि लोकांना स्पॅनिश फ्लू झाला आणि त्यात अनेक लोक मारले गेले. त्यानंतर बरोबर 100 वर्षांनी प्लेग आला. प्लेग काय जहाजातून उंदरं आले, ते सुद्धा चीनमधूनच आले. चीन हा रोग उत्पादक देश आहे असं काही दिवसांनी भूगोलात लिहिलं जाईल. ते उंदराच्या अंगावरच्या पिसवा अनेकांना चावल्या आणि प्लेग झाला. पुण्यामध्ये तर इंग्रजांनी धुमाकूळ घातला म्हणून चाफेकर बंधूंनी रँडला गोळ्या घातल्या. आणि त्यावेळेस पुण्यामध्ये अशी एक अफवा पसरली, ती टिळकांच्या विरोधकांनी पसरवली की टिळकांनी गणपती सार्वजनिक केला म्हणून गणपतीला राग आला आणि त्यांना आपल्या वाहनाला आदेश दिला महामारी पसरव. आता पुणंच असल्यामुळे अशा अफवा काय त्या नवीन नाही. त्या प्लेगमध्ये अनेक माणसं मेली आणि बरोबर 100 वर्षांनी म्हणजे 2020ला कोरोना आला. तो विमानातून पसरला, म्हणजे स्पॅनिश फ्लू आगगाडीतून पसरला, प्लेग जहाजातून पसरला आणि कोरोना विमानातून पसरला. म्हणजे महामारी सुद्धा दर 100 वर्षांनी वाहन बदलते. पुढच्या 100 वर्षानं ती कशातून येईल सांगता येत नाही, पाणबुडीतूनही येईल. त्यावेळेस आपण नसू, लहान मुलं असण्याची शक्यता आहे. आपण असलो तरी तो शेवटची महामारी आपली असेल. कारण निसर्ग सुद्धा विचारतो आपण किती दिवस आता इथं असता, नवीन लोकांना येऊ द्या जरा. त्यामुळे या महामाऱ्या येतात जातात. आनंदाची गोष्ट आपण त्यामधून जिंकलो, इथं तगून आहात, ही पहिली आनंदाची गोष्ट आहे. परंतु होतंय काय की आपण सगळे सध्या अस्वस्थ आहोत. का आहोत विचारलं तर कारण सांगता येत नाही. मी खूप दुःखी आहे असं अनेक जण म्हणतात, मी तणावात आहे, मला स्ट्रेस आहे, मला झोप येत नाही. याचे कारण जर शोधायला गेले तर जुना काळ आपल्याला पाहावा लागेल. जुन्या काळी काही मनोरंजनाचे साधनं नव्हते. मला आठवतं आमच्या गावामध्ये रामलीला यायची आणि आजी मला ती रामलीला पाहायला घेऊन जायची. एक महिनाभर ती रामलीला चालायची. त्यामध्ये सीतेचं काम करणारा एखादा देखणा पुरुष असायचा, कारण त्यावेळेस नाटकात स्त्रियांनी काम करू नये असा दंडक होता. म्हणून एखादा देखणा सुंदर पुरुष सीतेचं काम करायचा आणि तो पुरुष असलेला परवडायचा, कारण रावण प्रत्येक प्रयोगाला त्याला पळून न्यायचा आणि ते पुरुष असल्यामुळं पुन्हा आणून सोडायचा. त्यामुळं रामलीला महिनाभर छान चालायची.
रामलीलाचा प्रयोग संपला की त्या रामाच्या लक्ष्मणाच्या पाया पडायला अशी रांग लागायची. मग आजी मला एके दिवशी त्या रामाच्या पाया पडायला अशी रांगेत घेऊन उभी राहिली. मी शेजारी पाहिलं, रावण एकटाच उभा होता. म्हटलं हा सुद्धा देवासारखा दिसतोय, याचे पाय मोकळे आहेत, याच्या पाया पडलं तर काय अडचण आहे. म्हणून मी पटकन रावणाच्या पाया पडलो तर आजीनं धपाटा टाकला. आजीला म्हटलं काय झालं, तर ती म्हटली हा दुष्ट आहे. म्हणजे त्यावेळेस सुष्ट आणि दुष्ट हे संस्कार सुद्धा अशा कार्यक्रमातून व्हायचे. गंमत अशी, हेच राम लक्ष्मण झालेले माणसं दिवसा पीठ मागत धान्य मागत गावात फिरायचे, त्यावेळेस त्यांना दारात सुद्धा कोणी उभं करत नव्हतं. पण रात्री वेश घातल्यानंतर मात्र त्यांच्या पाया पडायला रांग लागायची. याचं कोढं मला त्या बालपणात अजिबात उलगडलं नाही. याचा अर्थ माणसानं जर बनावट रूप घेतलं तर लोक त्याला फसतात, खऱ्या रूपाला मात्र मानत नाही. ही समाजाची रीत आहे. त्या रामलीलानं आम्हालाही शिकवलं. नाटक आमच्या गावात एकदा आलं. दुसरं काही मनोरंजनाचं साधनच नव्हतं. प्रचंड गर्दी नाटकाला. आम्ही असे लहान होतो, आम्ही असे पुढे बसलेलो नाटक पाहायला आणि मागे गाव बसलेलं सगळं. नाटकामध्ये असं दृश्य होतं, त्या नायकानं त्या खलनायकावर असं पिस्तूल रोखलेलं होतं. आता त्यावेळेस ते दिवाळीतलं पिस्तूल असायचं टिकल्यांचं, हे गावठी पिस्तूल वगैरे नव्हते, ते आत्ता आत्ता आले. आणि तो नायक त्या खलनायकाला असं म्हटलं की मी तुला आता गोळी घालून ठार मारतो. हे माईक वगैरे असं काही तंत्रज्ञान नव्हतं त्यावेळेस. गंमत अशी होती की नायकानं असं म्हणायचं मी तुला गोळी घालून ठार करतो, आणि मागून पडद्यामागून एकानं फटाका वाजवायचा, असं ते दृश्य होतं. नायकानं ते पिस्तूल असं रोखलं आणि तो खलनायकाला असं म्हटलं, आता मी तुला गोळी घालून ठार मारतो. पावसाळ्याचे दिवस असावेत, मागच्याला फटाकाच पेटेना. एक काडी दोन काडी, काडी पेटी संपली तरी फटाका पेटेना. आता हा नायक पिस्तूल धरून कंटाळला. खलनायक काहीतरी आवाज झाल्याशिवाय मारायचं कसं, तोही उभा. आम्ही लहान मुलं आ वासून उभे. मोठ्यांना वाटलं पिस्तुलात काहीतरी बिघाड झाला, गोळी सुटेना. अहो 5 मिनिटं यातच गेले. डायरेक्टरच्या लक्षात आलं काहीतरी घोटाळा झाला. त्यानं हळूच पडद्याखालून असा सुरा सरकवला आणि तो नायकाला असं म्हटला, आज जरा अडचण आहे, यानं मार यानं मार म्हणे. आता नायकच तो हुशार होता. त्यानं ते पिस्तूल फेकून दिला आणि तो त्या खलनायकाला असं म्हटला, तू इतका दुष्ट आहेस, तू गोळी वाया घालण्याच्या सुद्धा लायकीचा नाहीस, आज मी तुला सुऱ्यानं मारतो. म्हणून त्यानं पिस्तूल फेकून दिलं, सुरा असा घेतला आणि असा तो उगारल्याबरोबर मागून आवाज आला, ठो. खलनायक हसत खाली कोसळला. नायक सुद्धा हसायला लागला. आम्ही हसायला लागलो, सगळं गाव हसायला लागलं. पण दुसऱ्या दिवशी या चुकीची बातमी कुठं वृत्तपत्रात आली नाही. त्याचं कारण असं होतं की आमचे जुने लोक चुकांमध्ये आनंद शोधायचे, आता आम्ही आनंदामध्ये चुका शोधतो, म्हणून आम्ही अस्वस्थ आहोत. हा त्यांच्या आणि आमच्यामध्ये फरक आहे. पूर्वीचं सुख, पूर्वीचा आनंद सुद्धा निर्भळपणे घेता यायचा, निरशा दुधासारखा. आता आम्हाला ती सवय नाही.